सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
राजमाता जिजाऊ स्वाभिमानाने जगणाऱ्या आणि लढणाऱ्या प्रत्येकाचे प्रेरणास्थान आहे. जगाला हेवा वाटावा असेच जिजाऊंचे कर्तृत्व आणि संस्कार आहेत. जिजाऊंच्या संस्कार आणि कर्तृत्वातूनच छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्य घडवले, असे मत आझाद हिंद संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सतीशचंद्र रोटेंनी व्यक्त केले. स्थानिक आझाद हिंदच्या संपर्क कार्यालयात बारा जानेवारीला सायंकाळी रमाई ब्रिगेड, किसान ब्रिगेड, रणरागिणी ब्रिगेड, बहुजन महिला संघटना, राणी लक्ष्मीबाई सहगल ब्रिगेड, आझाद हिंद महिला संघटना, आझाद हिंद शेतकरी संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांना शाहिरी पोवाड्यातून अभिवादन तथा जिजाऊ लेकींचा सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्रबोधनकार रोठेंनी उपरोक्त विचारांची सुमनांजली जिजाऊंना समर्पित केली. सामूहिक माल्यार्पण करून शाहीर सुमनताई आहेर यांनी जिजाऊ वंदनेने अभिवादनाला सुरुवात केली. राजीव गांधी मिलिटरी स्कूलचे उपप्राचार्य प्राध्यापक शैलेश वारे यांच्या अध्यक्षतेत तर सुरेखाताई निकाळजे, पंचफुलाबाई गवई, आशाताई गायकवाड, सुमनताई राजपूत, योगिता रोठे, उमेश श्रीवास्तव, संजय चावला, प्रबोधनकार ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांच्या प्रमुख उपस्थितीत जिजाऊ शाहिरी पोवाडा आणि कर्तृत्ववान जिजाऊ लेकींचा सत्कार समारंभाला सुरुवात करण्यात आली. जिजाऊंच्या जीवन कार्यावर उपस्थित मान्यवरांनी मनोगतातून तर शाहिरांनी शाहिरीतून प्रकाश टाकला. यावेळी सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, महिला बचत गट, जीवनावश्यक वस्तूंची घरगुती निर्मिती करणाऱ्या सत्कारमूर्ती प्रमिलाताई सुशीर, सीमा कायस्थ, मनीषाताई चिंचोले, वर्षाताई तातखरकर, ज्योत्स्ना नागरे, वनिता रोठे यासह कर्तृत्ववान जिजाऊ लेकींचा सत्कार प्रमाणपत्र, साडीचोळी, स्मृतिचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी नाट्यकलाकार शशिकांत इंगळे, प्राध्यापक गणेश काळुसे, विजय सातव, उमेश कायस्थ, अमोल दुतोंडे, नितीन तापडिया, नितीन जयस्वाल, अस असलम शहा, श्रीकृष्ण पाटील यासह सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन जिजाऊ लेकींना सन्मानित केले. यशस्वीतेसाठी आयोजक संघटना प्रतिनिधी तथा सामाजिक क्षेत्रातील जिजाऊ लेकींनी अथक परिश्रम घेतले. अन्नदान आणि पसायदानाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.